जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाइम. पाहूया महत्त्वाची बातमी. चोपडा तालुक्यातील बिडगाव येथे बालिका स्नेही पंचायत कार्यक्रमाचे आयोजन. कार्यकमाला मिळाला उत्तम प्रतिसाद. कार्यक्रमात दहा ते एकवीस या वयोगटातील मुलींनी व महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली. बालिका स्नेही पंचायत या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुलींना आरोग्यविषयी जागरूकता तसेच नेतृत्वगुणाचा विकास व आत्मविश्वास वाढवण्याचा प्रयत्न केला जात आहे. तसेच गावातील बालिकांचा अधिक आत्मविश्वास वाढावा म्हणून गावात हाती मशाल घेऊन रॅली काढण्यात आली. बिडगाव गावाच्या सरपंच श्रीमती विजया पाटील यांनी महिलांशी संवाद साधत महिला सशक्तीकरण, आरोग्यविषयी जनजागृती तसेच पोलीस स्टेशन व शिक्षणाविषयी अशा अनेक बाबतीत महत्त्वपूर्ण माहिती महिलांना व मुलींना दिली. या कार्यक्रमाअंतर्गत बालिका सरपंच म्हणून तमन्ना लुकमान तडवी, उपसरपंच भूमिका भटुजी पाटील व इतर मुलींना सदस्य म्हणून निवड करण्यात आली. कार्यक्रमात सरपंच विजया पाटील, ग्रामसेविका सरिता पाडवी, अंगणवाडी सेविका, मदतनीस व गावातील महिला व मुली मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. न्यूज एनी टाइमसाठी मनसूर शाह यांची रिपोर्ट.
आज आमच्या गावामध्ये अं, बालिका स्नेही पंचायत बालिका स्नेही पंचायत बिडगाव म्हणून आम्ही कार्यक्रम राबवला होता आज. तर आमच्या गावामध्ये आम्ही अं, नारी शक्ती कशी असते हे जनजागृती केलेली आहे. आम्ही मुलींना, बालिकांना आम्ही अं, त्यांच्या आरोग्याविषयी सांगितलेलं आहे. पोलीस स्टेशन कसं असतं, पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला कसं जायचं, कसं बोलायचं, ते पण त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे. त्यांच्या आरोग्याविषयी पण त्यांना आपण अं, सांगितलेलं आहे. अं, त्यांना शैक्षणिक अं, अं, कसं शिक्षण कसं घ्यायचं किंवा आपल्या शिक्षणावर किती जोर द्यायचा याच्याविषयी पण आपण खूप माहिती दिलेली आहे. आणि आमच्या गावात आज आम्ही सरपंच, उपसरपंच, बालिका म्हणून आम्ही अं, तमन्ना अं, लुकमान तडवी अं, या सरपंच म्हणून ह्या यांची निवड केलेली आहे आणि उपसरपंच अं, भूमिका भटुजी पाटील या ताईंना आम्ही अं, उपसरपंच म्हणून त्यांना निवड केलेली आहे. आणि आमचा कार्यक्रम हा खूपच छान झालेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव तमन्ना लुकमान तडवी. आमच्या बिडगाव या गावामध्ये बालिका स्नेह हा उपक्रम राबवला आहे. हा उपक्रम खूप छान झाल्या झालेला आहे आणि मी या बालिका स्नेहाची सरपंच म्हणून निवड झालेली आहे.
नमस्कार, माझं नाव भूमिका भटूजी पाटील आहे. आज आमच्या गावात बालिका स्नेही हा कार्यक्रम विजयाताई यांनी राबवलेला आहे आणि याच्यात माझी उपसरपंच म्हणून निवड झालेली आहे. धन्यवाद.